नमस्कार, Urmila's Kitchenमध्ये मी उर्मिला तुमचे स्वागत करते. आज मी तुम्हाला मस्त चमचमीत अशी आलू मेथीची भाजी बनवून दाखवणार आहे. आपल्या घरामध्ये बटाटा बहुतेक सगळ्यांना आवडतो, पण मेथी न खाणारा एखाद दुसरा तरी असतोच. तर त्यांच्यासाठी इथं मी ज्या पद्धतीने आलू मेथीची भाजी बनवली आहे त्या पद्धतीने एकदा तुम्ही बनवून बघा. अगदी बोटं चाटून पुसून ही भाजी ते खातील. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं पॅनमध्ये मी 4 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे.
त्यामध्ये आता आपण अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे, अर्धा चमचा जिरं, थोडासा हिंग आणि थोडीशी हळद. आता त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकून चांगला असा आपण तो तेलामध्ये परतून घेणार आहोत. तर तुम्ही म्हणाल यामध्ये तेल खूप टाकलेलं आहे, पण मी ही भाजी फक्त तेलामध्येच करणार आहे, पाणी वापरणार नाही, त्यामुळे इथं तेल मी थोडंसं जास्तच टाकलेलं आहे. आता यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या बारीक तुकडे करून टाकलेल्या आहेत आणि 1 चमचा आलं लसणाची पेस्ट. आता ही देखील व्यवस्थित अशी आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत.
आता यामध्ये आपण बटाटे टाकणार आहोत. तर इथं मी 2 बटाटे घेतलेले आहेत आणि त्याचे सालं काढून अशा मोठ्या मोठ्या फोडी बनवून घेतलेल्या आहेत. ते यामध्ये टाकून आता थोडंसं आपण परतून घेणार आहोत.
यामध्ये टाकूयात आता चवीनुसार मीठ. आता व्यवस्थित असं सगळं हलवून घ्यायचं आणि यावरती ताट झाकून हा बटाटा मी 5 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहे. तर 5 मिनिटांनी बघूयात, इथं बटाटा आपला चांगला तेलामध्ये असा फ्राय झालेला आहे.
बटाटा इथं आपला पूर्णपणे शिजलेला नाहीये, पण नंतर तो चांगला शिजला जातो. आता यामध्ये मी 2 टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, ती यामध्ये टाकून चांगली अशी बटाट्यामध्ये परतून घेणार आहे. तर टोमॅटोची प्युरीसुद्धा चांगली अशी परतून घ्यायची, म्हणजे टोमॅटोचा कच्चेपणा निघून जाईल. आता इथं व्यवस्थित असं आपण परतून घेतलेलं आहे.
यामध्ये आता आपण मसाले टाकणार आहोत. तर इथं मी अर्धा चमचा धना पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा घरचा लाल मसाला. तर लाल मसाला इथं मी थोडासा कमीच टाकलेला आहे, कारण मी इथं मिरची टाकलेली आहे, त्यामुळे तुम्हाला जर जास्त टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. तर हे मसालेसुद्धा व्यवस्थित असे आपण परतून घेणार आहोत. आता यामध्ये मी मेथीची भाजी स्वच्छ धुवून अशी मोठी मोठी चिरून घेतलेली आहे, ती यामध्ये सगळी टाकून घेतलेली आहे. मेथी टाकून व्यवस्थित अशी आपण ती बटाट्यामध्ये परतून घेणार आहोत. तर मेथीची भाजी अशी मोठी मोठी चिरायची, जास्त बारीक चिरायची नाही, नाहीतर मेथीचा कडवटपणा भाजीमध्ये उतरतो. तर अशा पद्धतीने मस्त अशी आपण मेथी इथं बटाट्यामध्ये फ्राय करून घेतलेली आहे. आता यावरती ताट झाकून एक 5 मिनिटं आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. तर 5 मिनिटांनी बघूयात, मस्त अशी आपली आलू मेथीची भाजी इथं तयार झालेली आहे.
इथे मी कोरडीच भाजी बनवलेली आहे, तर तुम्हाला थोडीशी धबधबीत अशी भाजी बनवायची असेल तर यामध्ये थोडंसं तुम्ही पाणी टाकलं तरी देखील चालेल. मस्त गरमागरम आपली आलू मेथीची भाजी इथं तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये मी इथं काढून घेत आहे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीनं आलू मेथीची भाजी घरच्यांना करून घाला, त्यांना ती नक्की आवडेल आणि मेथी न खाणारे देखील यामध्ये मेथी आवडीने खातील. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा आणि माझ्या Urmila's Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.